एकतर ज्या पांडुरंग नाफडेंविषयी काल मीडियामध्ये मी चर्चा ऐकली, तो माणूस माझ्याकडे दोन हजार तेवीसपासून नाही, तो माझ्याकडे कामाला होता आणि तो जसा माझा कर्मचारी होता तसाच माझ्याकडे पाचशे कर्मचारी आजही कामाला आहेत. तो माझ्याकडे कर्मचारी होता. त्याच्यानंतर त्याच्यावरती काही आर्थिक अपहाराचे आरोप केल्यानंतर मी तात्काळ त्याला माझ्याकडून कामावरून कमी केलेलं आहे. त्याच्यानंतर त्याचा किंवा आमच्या कुठल्याही खडसे कुटुंबाचा काहीही संबंध नाही, संपर्क नाही. सिद्ध करून दाखवलं ना, कोण आहे तो? यांचा राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे गुणवंत नीळ, बामनोदचा माणूस आहे,
त्याचं नाव काय आहे? नाव काय? कोण आहे पण? त्याचा काय संबंध या विषयी?
कार्यकर्ता आहे ना तो यांचा. हे काय पक्षाचा पदाधिकारी आहे, त्यांचा घड्याळाचा गमछा घातलेला आहे. हाच व्यक्ती तिथे घेऊन आलेला होता, हाच व्यक्ती तिथे आकाड तांडवपणा करत होता एसपींच्या समोर. एसपींना विचारा ना, साक्षीदार आहेत एसपी. मी याच्यामध्ये साक्षीदार म्हणून एसपींचाही उल्लेख करणार आहे माझ्या केसमध्ये, कारण हे सगळं त्यांच्या समोर झालेलं आहे, ते त्यांना माहिती आहे सगळ्या गोष्टी ना. काय संबंध? आणि ती मुलगी साधी आहे हो, त्या मुलीला जबरदस्तीने काहीतरी भूलतापा देऊन राजकारणाचा बळी ठरवतायत का तुम्ही? एखाद्या महिलेला न्याय देत असताना तिचा राजकारणासाठी वापर करतात. तिला न्याय द्या ना, न्याय द्यायसाठी तुम्ही त्या खुर्चीवर बसले, तुम्ही का राजकारणाचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतायत? लाज वाटली पाहिजे रुपाली चाकणकरला.
ताई, तुम्ही जसं मगाशी म्हटलं की एफ I आर मध्ये तुमचा कुठेही उल्लेख नाहीये, तर काल जे घडलं हे सगळं प्री प्लॅन ड्रामा होता असं वाटतं का आपल्याला?
प्री प्लॅन ड्रामाच आहे, मी तेच दाखवते तुम्हाला की हे सगळं प्री प्लॅन ड्रामा आहे. गेल्या दीड ते दोन महिन्यांपासून रुपाली चाकणकरांनी सारखा एसपींना फोन केलेला आहे, तिथल्या फैजपूरच्या पी आयला फोन केलेला आहे की काहीही करा पण रोहिणी खडसेंवरती गुन्हा नोंद झाला पाहिजे. का? कारण रुपाली चाकणकरांचं सगळं जे काय कामकाज चाललंय ना, जे काय सगळ्या पद्धतीचं कामकाज चाललंय ते सगळं काढण्याचं काम रोहिणी खडसे करते. तुझ्यावरती तुझा राजीनामा मागते म्हणून तुझी जीवावर आलेली आहे, दुसरं काय? म्हणून हे सगळं प्री प्लॅन आहे. आदल्या दिवशी सगळं ठरवण्यात आलं, त्या माणसाला सांगण्यात आलं, त्या माणसाने त्या बिचाऱ्या महिलेला काय सांगितलं मला माहीत नाही, तिला फसवणूक करून तिला इथपर्यंत घेऊन आले. इथपर्यंत घेऊन आल्यानंतर तिला वधवायला लावलं, बाजूला मागे बसल्यानंतर दबाव तयार केला तिच्यावर. तिने जे तिला पढवून आणलं होतं ती बोलली, ते बोलल्यानंतर तिला तुम्ही घरी सोडलं, ती पोलीस स्टेशनला गेली आणि तिच्यानंतरच तिची तक्रार आहे ना, दाखवा मला त्या तक्रारीमध्ये ती स्वतः मान्य करते की मी माझ्या आणि माझ्या मुलीच्या भविष्यासाठी पोलीस स्टेशनला जाऊन एफ आय आर नोंदवली नाही. मग याच्यात रोहिणी खडसेचा काय संबंध?